Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
संत सोपानकाका सहकारी बँक, त्याचप्रमाणे संत सोपानकाका फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सुंदर माझी शाळा हा उपक्रम आपल्या पुणे विभागामध्ये या ठिकाणी आज संपन्न होतोय आणि या 5 जिल्ह्यांमधील शाळांच्या पुरस्कार वितरणासाठी आज या ठिकाणी प्रमुख या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोक अण्णाजी मोहोळ साहेब, या ठिकाणी मंचकावरती उपस्थित असलेले आपल्या पुणे विभागाचे विधान परिषदेचे शिक्षक संघातून विधान परिषदेचे शिक्षक मतदारसंघातले आमदार आदरणीय प्राध्यापक देवेंद्ररावजी आजगावकर सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आणि या ठिकाणी माझ्या अगोदर ज्यांनी आपल्या सर्वांना संबोधित केलं आणि आपल्या पुणे जिल्ह्याच्या मातीमधलेच आणि आपल्या पुणे जिल्हा जिल्हा परिषदेमध्ये शिक्षणाधिकारी म्हणून त्यांची आत्ताच नियुक्ती त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये झाली, ते आदरणीय डॉक्टर भाऊसाहेबजी कारेकर सर, संत सोपानकाका सहकारी बँक असेल, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ असेल, शरद कृषी विकास प्रतिष्ठान असेल, या सर्व संस्थांमध्ये स्वर्गीय चंदूकाका जगतापांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या संस्था सुरू करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये ज्यांनी काकांच्या खांद्याला खांदा लावून या संस्थात्मक रचनेमध्ये काकांना साथ दिली, ते आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय सतीश शेठ उडसर साहेब, त्याचप्रमाणे मंचकावरती उपस्थित असलेले मुख्याध्यापक महामंडळाचे आदरणीय सुभाष माने सर, या ठिकाणी उपस्थित मुख्याध्यापक संघाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय जे के पाटील साहेब, मंचकावरती उपस्थित असलेले संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आणि बँकेचे संस्थापकही आदरणीय रमणीक शेठ कोठाडे साहेब, समोर उपस्थित असलेले माझे सर्वच बँकेचे सहकारी डायरेक्टर, त्यामध्ये निकुडे साहेब असतील, बर्दे साहेब असतील, रवी शेठ असतील, आंबेकर साहेब असतील, संत सोपानकाका बँकेचे सर्वच उपस्थित डायरेक्टर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे आमचे सहकारी विश्वस्त आदरणीय मानसिंगभाऊ चव्हाण, पंचायत समितीच्या सदस्या कोलते काकी, आदरणीय प्रदीपांना, आदरणीय नंदू काका, त्याचप्रमाणे या सासवड नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय मार्तंडजी बोंडे साहेब, उपनगराध्यक्ष आदरणीय सुहास बापू असतील, त्याचप्रमाणे इतर सर्वच उपस्थित माझे सर्व सहकारी नगरसेवक, सोपानकाका बँकेचे बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशदादा पवार, त्याचप्रमाणे आमचे सहकारी आदरणीय प्राध्यापक सचिनजी दुर्गाडे सर, आदरणीय माने सर, आदरणीय दत्ता पाटील सर, त्याचप्रमाणे पुरंदर नागरीचे उपाध्यक्ष आदरणीय शेट्टी साहेब असतील, त्याचप्रमाणे डायरेक्टर आदरणीय बापू असतील, देसाई साहेब या ठिकाणी आहेत, बँक ऑफ महाराष्ट्राचे आदरणीय नाईक साहेब या ठिकाणी आलेले आहेत, आदरणीय नाना काळे या ठिकाणी आहेत, शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सहसचिव आदरणीय गवळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी पत्रकार, आपण सर्व वेगवेगळ्या विद्यालयातील शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ असेल, त्याचप्रमाणे पाचही जिल्ह्यामधील वेगवेगळ्या विद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक आणि सर्व उपस्थित शिक्षक वृंद आणि आपण सर्व सहकारी. खरं म्हणजे गेल्या 2022-23ला स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या स्मरणदिनी आज एक उपक्रम, एक अभिनव उपक्रम घ्यावा अशी संकल्पना आमची सगळ्यांची समोर आली. सागर सर असतील आणि शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, आमचे सर्व सहकारी असतील, याच्याबरोबरच आदरणीय नंदकुमार सागर सर असतील, आदरणीय सुधाकरजी जगदाळे सर असतील, आदरणीय कुंडलिकप्पा मेमाने साहेब असतील, वसंतरावजी ताकोले सर असतील, ह्या सर्वांनीच एकत्रितपणे संकल्पना सुचवली. आणि खरं म्हणजे मला या ठिकाणी मुद्दाम सांगावंसं वाटतं की कैलासवासी चंदूकाका जगतापांना, माझ्या वडिलांना नेहमीच त्यांनी उभ्या केलेल्या प्रत्येक संस्थेमध्ये तो परिसर किती मोठा आहे किंवा ती इमारत किती चांगली आहे साडी याच्यापेक्षा जास्त तो किती स्वच्छ आहे, किती वापरण्यायोग्य आहे. म्हणजे शैक्षणिक संस्थेचा परिसर म्हणजे मला आठवतंय आम्ही लहान असताना, सतीशेटनाही माहिती असेल, सर्वांना, सर्व शिक्षकांना माहिती आहे की काही शाळा ह्या काही मंदिरांमध्ये गावातल्या किंवा गावातल्या चावडीवरती सुद्धा भरलेल्या आहेत, परंतु तो परिसर सुरू असताना सुद्धा जिथे शाळा भरतीये मग ते गावाचं मंदिर जरी असलं तरी तो परिसर व्यवस्थित पाहिजे. जर 4 बेंच असतील तर ते बेंच तुटलेले नको आहेत, तिथे फळा असेल तर तो चांगला हवा आहे. म्हणजे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते चांगलं, योग्य आणि त्या ठिकाणी नेहमी शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी असावं, हे नेहमीच कैलासवासी काकांचं त्या ठिकाणी एक दृष्टी असायची. ही दृष्टी त्यांची पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था असेल, सोपानकाका सहकारी बँक असेल, शरद कृषी विकास, म्हणजे प्रत्येक कामांमध्ये त्यांच्या ती एक दृष्टी असायची की तिथलं वातावरण हे त्या कामाशी योग्य अशा प्रकारचं असावं. आणि तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून खरं म्हणजे ही संकल्पना ह्या सर्व मंडळींनी एकत्रितपणे काढली. मी ती उचलून घ्यायचा प्रयत्न केला आणि मी मनापासून आभार मानेल. आता खरं म्हणजे कोठाडे साहेब आणि सर्व डायरेक्टर इथं बँकेचे बसलेले आहेत. मागच्या वर्षी आम्ही बँकेने प्रमोट केलं, यावर्षी आता मला राजीनामा द्यावा लागला रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे, परंतु कोठाडे साहेब चेअरमन आहेत, आता मी डायरेक्टर पण नाही आहे बँकेचा, परंतु सर्व डायरेक्टरांनी सुद्धा सातत्य माझ्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी बँकेमध्ये ठेवलं आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संत सोपानकाका बँकेच्या वतीने होतोय. हा बँकेच्या वतीने होत असताना आदरणीय आमदार आजगावकर सरांना एक नम्रपणे विनंती करायची आहे, शिक्षण अधिकारी साहेब या ठिकाणी आहेत. हा सगळा भाग खरं म्हणजे आपलाच आहे. पुणे विभागामध्ये ही सगळ्या शाळांची निवड त्या ठिकाणी होते, त्यामुळं जी जी निवड फाउंडेशन आणि बँकेच्या या कमिटीच्या माध्यमातून होते त्याला काहीतरी खारुताईचा वाटा आपल्या आमदार निधीमधून प्रत्येक शाळेला निवडलेल्या आपण दरवर्षी डिक्लेअर करावा. म्हणजे छोटीसा निधी संत सोपानकाका बँकेकडून येत असताना आपलंही काहीतरी त्याच्यामध्ये एक बॅकअप राहील सर, अशी विनंती मी त्या ठिकाणी करतो. खरं म्हणजे सरांचं काम खूप चांगलं आहे. आज शिक्षक, शाळा, मुख्याध्यापक हे सर्वच विषय खरं म्हणजे खूप गहन झालेले आहेत. आदरणीय शिक्षणाधिकारी पण या ठिकाणी बोलले, आजगावकर सर त्याच्यावरती बोलणार आहेत. मी बोलणं योग्य नाही असं मला वाटतं या खात्यावरती, परंतु सर मला नेहमीच, कारण आम्ही शालेय जीवनातून गेलोय, प्राथमिक माध्यमिक ही जी शिक्षक मंडळी ही कुणाच्याही आयुष्यामध्ये आपण कधी त्या शिक्षकांना विसरू शकत नाही, कारण ते आपल्या जीवनाचा पाया त्या ठिकाणी घालत असतात सर. आणि माझे वडील कैलासवासी काकांचंही मत असंच असायचं की ट्रान्सफर जे होतात ना सर शिक्षकांचे, म्हणजे आज शिक्षणाधिकारी या ठिकाणी आहेत, आजगावकर सर तुम्ही आहेत, सगळे अध्यक्ष प्रमुख प्रतिनिधी आहेत, आदरणीय सॉरी आमचे मार्गदर्शक आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी महाराष्ट्राला मोहल्ला कमिटी किंवा कायदा सुव्यवस्था गावाची किंवा शहराची कशी टिकवायची हे शिकवलं ते आदरणीय खोपडे साहेब पण या ठिकाणी आहेत. अण्णा, आपण आहात. खरं म्हणजे शाळांमध्ये आज असं झालेलं आहे की पहिलं वर्ष हे शिक्षकांना शाळा आणि गाव समजण्यामध्ये जातं. मी नेहमीच म्हणतो, दुसरं वर्ष हे शाळा समजल्यानंतर तिथला विद्यार्थी आणि पालक समजायला जातं आणि तिसरं वर्ष आहे ना, मला कुठे टाकणार हे विचार करण्यामध्ये जातं. आणि त्यामुळे खरं म्हणजे गुणवत्तेच्या बाबतीमध्ये मला वाटतं कुठेतरी कमतरता येते. काही एक्सेप्शनल केसेसमध्ये सर ट्रान्सफर असावे असं मला वाटतं, परंतु हे असं क्षेत्र आहे की ज्याच्यामध्ये ट्रान्सफर जर झाला नाही सर, तर एक चांगल्या प्रकारचं फाउंडेशन हे तळागाळापर्यंत होतं. मी अनेक शिक्षक बघितलेत, म्हणजे माझ्याही विद्यालयातले मुख्याध्यापक अनेक आहेत या ठिकाणी, शिक्षक आहेत, जी मुलांची अटॅचमेंट सर ग्रॅज्युएशन नंतर, पोस्ट ग्रॅज्युएशन नंतर, त्यांच्या एज्युकेशनपासून त्यांच्या नोकरीपर्यंत ते मार्गदर्शन घेताना कधीही माध्यमिक आणि प्राथमिकच्या त्यांच्या शिक्षकांशी घेतात, एवढी अटॅचमेंट त्या विद्यार्थ्यांची किंवा जुन्या विद्यार्थ्यांची असायची. आज अटॅचमेंटला सर ते 3 वर्ष खूप कमी पडतात. दुसरं म्हणजे मला वाटतं आलगावकर सर, मी सांगणं गरजेचं आहे, कारण नेहमीच मला बोलायची सवय आहे. वर्षाचाही शिक्षण मंत्री असताना मी हेच बोलत होतो, पण कोणी सिरियस घेतलं नाही. ॲटलिस्ट तुम्ही तरी आता विधिमंडळामध्ये मांडता म्हणून मी विनंती करतो की हा एक विषय मला वाटतं गहनपणे घेतला पाहिजे, कारण तिथे ना सातत्याने शिक्षक हा एका शाळेमध्ये असावा, जेणेकरून ना आउटकम कळतं. बरेच वेळा काही ठिकाणी विद्यार्थी खूप हुशार असतो, परंतु पालक तेवढा बॅकअप नाही देऊ शकत, कारण त्याची आर्थिक परिस्थिती नसते. त्यावेळेस पालक आर्थिक परिस्थितीने खूप चांगला असतो, विद्यार्थी थोडासा उन्हाळा असतो, परंतु तो व्यवस्थित होऊ शकतो जर पालकांचं आणि शिक्षकांचं इंटरॅक्शन चांगलं असलं तर. तर याच्यासाठी एक काही करता आलं तर सर करावं असं मला वाटतं, कारण मी माझ्या संस्थेमध्ये हे पाळायचा प्रयत्न करतो आणि त्याचा आउटकम मला वाटतं मी अभिमानाने सांगू शकतो. खरं म्हणजे माझं योगदान याच्यात काही नाहीये. या ठिकाणी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व विश्वस्त आहेत, आता शेट्टी साहेब आहेत, गवळी साहेब आहेत, या ठिकाणी उलसर साहेब स्वतः आहेत, परत सर्वच म्हणजे राजवर्धिनी आहेत, सगळी विश्वस्त मंडळी आहेत. सर आउटकम रिझल्ट चांगला आहे, 100% 99% आहे. इंग्लिश मीडियम CBSEला सुद्धा सर संपूर्ण entire school is above distinction हा रिझल्ट आहे सर. म्हणजे नुसती शाळा 100% नाहीये, तर सगळी शाळा जी आहे ती अबाव डिस्टिंक्शन आहे. तर हे जे रिझल्ट आहेत सर, हे खरं म्हणजे आपल्याला हवे आहेत आणि त्याच्यासाठी मला वाटतं की त्या गुणवत्तेकडे खरं म्हणजे लक्ष देणं गरजेचं आहे. मगाशी मला वाटतं सागर सरांनी उल्लेख केला, माने सरांनी पण उल्लेख केला की 150, मला तर त्याच्यातलं समजत नाही, परंतु मला वाटतं की येणारा प्रत्येक माणूस आहे ना हा शिक्षणावरती प्रयोगच करतो. गेली 20 वर्ष मी बघतोय, तर तो प्रयोग कुठेतरी थांबला पाहिजे असं वाटतं. असो, आता कार्यक्रम खूप चांगला आहे. मी मनस्वी ज्या शाळांना, ज्या मुख्याध्यापकांना आणि ज्या शिक्षक वृंदाला त्यांना पुरस्कार या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाला त्यांचं मनस्वी खूप मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आपण सर्वच जण उपस्थित आहात, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने माझे वडील कैलासवासी चंदूकाका जगताप यांचे विचार, यांचा एक ध्येय हे आपल्या सगळ्यांच्यामुळे सातत्याने तेवत ठेवलेलं आहे. मी सर्व सहभाग्यांचं खूप मनापासून आभार, स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण सगळेजण आलेला आहात. आज सासवड नगरीचा मगाशी उल्लेख केला की देशामध्ये सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून सासवडची ओळख निर्माण झाली, परंतु ही निर्माण होत असताना माझं एकट्याचं योगदान नाही. या ठिकाणी बोंडे साहेब आहेत, सुहास बापू आहेत, नंदू काका आहेत, अनेक नगरसेवक, नगराध्यक्ष आणि खरं म्हणजे आमच्या तालुक्यातले सगळेच शिक्षक, कारण जवळपास 90% साहेब शिक्षक हे सासवडला राहायला आहेत. कारण शेवटी कुठलंही गाव देशामध्ये एक नंबर येत असताना तिथल्या नागरिकांच्या शिवाय येऊ शकत नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्यांचं योगदान सर खूप मोठं आहे. त्यामुळे मला वाटतं की हा जसा स्वच्छ सुंदर पुरस्कार आम्ही सुरू केला, माझ्या वडिलांची इच्छा म्हणजे मला आठवते 2017 साली ते ICU मध्ये असताना सुद्धा आम्हाला जानेवारीमध्ये नगरपालिकेला देशामध्ये इनोव्हेटिव्ह आणि बेस्ट प्रॅक्टिसेसमध्ये पहिला क्रमांक मिळाला. 11 जानेवारीला खरं म्हणजे हा पुरस्कार दिल्लीला झाला 2018ला, 17ला डिक्लेअर झाला आणि 29 जानेवारीला माझ्या वडिलांचं देहावसान झालं. परंतु बेडवरती असताना सुद्धा त्यांचं सातत्याने मॉनिटरिंग होतं की काय झालं रिझल्टचं, काय झालं रिझल्टचं. आम्हाला म्हणजे माझ्या आई आता इथे नाही आहेत, सतीश शेटनी उल्लेख केला, त्यांच्या दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन झाल्यामुळे आज कार्यक्रमाला इथे बसता येत नाही, त्यामुळे येऊ शकल्या नाही. परंतु मला वाटतं की त्यांचा उद्देश गाव असो, शाळा असो, संस्था असो, प्रत्येक भाग हा त्या त्या वातावरणाप्रमाणे सगळ्यांच्यासाठी हा सुयोग्य असावा अशा प्रकारचा त्यांची जो उद्देश आणि विचार होते ते विचार जोडण्याचं, वाढवण्याचं काम हा कार्यक्रम त्या ठिकाणी करतो. मी मनापासून संत सोपान काका सहकारी बँकेचे त्यांच्या आमच्या परिवाराच्या वतीने मनपूर्वक आभारही मानतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या कार्यक्रमाला स्वागत करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.